नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर येथील प्रियदर्शिनी कॉलनीत झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील आंतरराज्य दोन सराईत चोरट्यांना अटक. एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केले जप्त. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडीचे, चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी तसेच घडणारे गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील तपास पथके तयार करून तांत्रिक विश्लेषणद्वारे तपास करून व गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना करून प्रयत्न करत होते. उघडकीस न आलेल्या गुन्ह्यांचा तपास करीत असताना पोलीस नाईक महेश खोत व संजय कुंभार यांना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार चंद्रकांत माने व धनंजय काळे, दोघे राहणार पुणे, यांनी प्रियदर्शनी कॉलनी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ भागात घरफोडी केली असून ते दोघेजण दिनांक एक ऑक्टोबर रोजी पुणे ते कोल्हापूर रोडवरील किनी, तालुका हातकणंगले गावच्या हद्दीत माऊली पान शॉपजवळ येणार आहेत अशी माहिती मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश खोत, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सतीश जंगम व सुशील पाटील यांच्या पथकाने पुणे ते कोल्हापूर रोडवरील किनी गावच्या हद्दीत माऊली पान शॉप येथे सापळा लावून त्यांना ताब्यात घेतले आहे. या सराईत चोरट्याकडून कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व टायटन कंपनीचे एक घड्याळ असा एकूण एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात एल सी बी कोल्हापूरला यश आले आहे. या दोन्ही आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील तपासकामी जयसिंगपूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपी चंद्रकांत उर्फ चंद्या अनंत माने याच्यावर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात एकूण वीस घरफोडीचे गुन्हे तसेच धनंजय हरीश काळे याच्या विरुद्ध एकूण तीन घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार राजीव शिंदे, महेश खोत, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सतीश जंगम, विजय इंगळे, सुशील पाटील आणि राजेंद्र वरंडेकर, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने व सायबर पोलीस ठाणेकडील सचिन बेंडकळे यांनी केली आहे. शानदार न्यूजसाठी जयसिंगपूरहून प्रतिनिधी हुसेन शेख.